ज्ञानेश्वर महाराजांची एक ओवी आता आहेत, चांगले पाठावले आहेत सगळे. ज्ञानोबाराय बोलतात की द्राक्षाच्या वेलीला नाशिक बिशिक भागामध्ये काही बऱ्याच ठिकाणी दूध घालतात लोक. नाही नाही, पाणी तर देतातच, औषधं तर मारतातच, पण काही काही दूध घालतात. आणि ज्ञानोबाराय बोलतात द्राक्षाच्या वेलीला दूध घातलं वाया गेल्यासारखं वाटतं, पण ज्यावेळेस फळं येतात ना त्यावेळेस इतर फळांपेक्षा त्याची चव वेगळी असते, कारण की त्या द्राक्षामध्ये ते दूध आलेलं असतं. काय ज्ञानोबारायांचं निरीक्षण असतं. सोळाव्या वर्षी अरे इथं मधुकरी मागता होत. ज्ञानोबारायांनी समुद्राचा दृष्टांत द्यावा, ज्ञानोबारायांनी सगळ्या असलेल्या दृष्टांत द्यावा. देव देऊळ की जे डोंगरू तैसा भक्तीचा व्यवहार कान व्हावा. कैलास मंदिर कंस्ट्रक्शन मध्येच आहे आपली कंपनी, रिव्हर नेस्ट, रिव्हर नेस्ट, नदीकाठचं घरटं छान आहे. काय शब्द आहे? कैलास मंदिर कळसापासून एकाच दगडात कोरले डोंगरात. देव देऊळ परिवारू का कोरोनी कीजे डोंगरू तैसा भक्तीचा व्यवहारू कान व्हावा. एकाच दगडात कळस आहे, एकाच दगडात शिवगण आहे, एकाच दगडात पिंड आहे, एकाच दगडात अं, नंदी आहे, एकाच दगडात ती पायरी आहे. त्या कलाकाराला वाटत नाही एकाच दगडात पिंड बनवायची त्याच दगडामध्ये पायरी कशी काय बनवायची. तैसा भक्तीचा व्यवहार का न व्हावा, का न व्हावा. माझा मुद्दा ह्या स्वरूपाचा आहे, वाया जात नाही काही. आणि हे तीर्थाला गेल्याशिवाय कळणार नाही ना कैलास मंदिर, तीर्थाला गेल्याशिवाय कळणार नाही ना तुम्हाला औंढ्या नागनाथ, केदारनाथ. अहो ज्ञानोबारायांसारख्या महात्म्यांना कुठे जायची गरज नव्हती, पण नामदेव महाराजांबरोबर पंजाबपर्यंत गेली ना, अख्खा भारत जोडला यात्रेच्या माध्यमातून. तीर्थयात्रेचा आहे, चुकू नको. तीर्थ भाव धरिले करुणा, शांती दया पाहुना हरिकरी. विठोबा.
वाया न जाणाऱ्या वाया न जाणाऱ्या बऱ्याच गोष्टी आपण पाहिल्या आणि अत्यंत बाबांच्या या समग्र प्रसंगाला लागणारा फार महत्वाचं चरण आहे. अरे या महात्म्याचं दर्शन सुद्धा लांबून झालं, जवळून झालं, कसंही झालं तरी सुद्धा ते दर्शन वाया जात नाही. चौथं चरण,
नवजे वाया झाले संताचे दर्शन, नवजे वाया झाले संताचे
न वजे वाया काही झाले संतांचे दर्शन. संतांचं दर्शन झालं, कसंही होऊ द्या, चुकून होऊ द्या, मुद्दाम तुम्ही घेतलेला असू द्या, शुद्ध आचरण वाया न, चांगलं जगलेलं वाया जात नाही. आज लोक म्हणतात महाराज चांगल्या जगण्याला लय त्रास आहे. अहो जरी त्रास असला पण ते वाया जात नाही. शुद्ध आचरण. आणि तुकोबारायांचं एक प्रमाण आहे, असं कुठेतरी घरात असं लिहून ठेवा, बहु तू चतुर झालाशी शहाणा, शुद्ध आचरणा चुकू नको. तू किती हुशार हो, चॅप्टर हो, तुला अख्खी दुनिया मानू दे, तुझं आचरण चांगलं पाहिजे. आज लय नावाजलेले बरेच असे आतून लय घसरले. लक्षात घ्या. म्हणून goodness is greater than greatness. चांगुलपण, goodness is greater than greatness. चांगुलपण हे मोठेपणापेक्षा चांगलं आहे. मोठं व्हावं पण त्याच्यापेक्षा चांगलं व्हावं. चांगलं होऊन नाही मोठं झालं तरी चालेल, पण मोठं व्हायचं ना आचरण खोटं, मग मग काय म्हणतं, नुसती नावाला मोठी आहेत महाराज, लय खोटी. ध्यानात येते ना? नाही नाही, मोठं होऊ नये असं नाही. ज्ञानदेव वैष्णव मोठा, ओके, पण नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका, कोणताच डाग नाही. एक बाजू असे ज्ञानोबारायांचं इतकं मोठं कोणी नाही आणि ज्ञानोबारायांना कोणता डाग नाही. चंद्रमेजे अलांछन मार्तंड जे तापहीन. नुसतं ज्ञानोबारायांचं वर्णन नको, आपलंही जीवन त्या पद्धतीचं असावं. मोठं तर असावंच, पण त्यापेक्षा ते चांगलं असावं. शुद्ध आचरणाचं चुकू नको. पण हे शुद्ध आचरण होण्यासाठी संत पाहावे.
कशाला सारखे लोक आळंदीला? गुरुवार कुणाचा फिक्स ठरलेला आहे, कुणाचा सोमवार ठरलेला आहे, कुणाची एकादशी ठरलेली आहे. काही दूर वरून बिचार येतात, एकदा तरी वारीला येतात का? चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेव डोळा पाहू, ज्ञानोबारायांचं दर्शन, दर्शनी प्रशस्ती पुण्य पुरुषा. अहो बाईचा नवरा गेलाय, ते हे निघाली, अंत्ययात्रा निघाली आणि ज्ञानोबाराय आपल्या ध्यानाला बसले. सच्चिदानंद बाबा सगळ्यांना माहिती आहे, आणि ज्याला माहिती आहे त्याला चरवलीकर म्हणूच नका. बसलेत माऊली. आता नवऱ्याची प्रेत यात्रा चालली, भजन चाललंय, हिरवी साडी नेसली, मळवट भरला. आता नवऱ्याची चिता पेटली की त्याच्यावर उडी घेण्याची पद्धती. म्हणजे आता जायचंय, मारायचंय, तर आता संत दिसलेत, दर्शन घेऊ. ज्ञानोबाराय जरा एका वेगळ्या अवस्थेत आहे आणि यांच्या बांगड्या वाजल्या, फक्त दर्शन घेतलं, थोडं हुंदका. तेवढ्यात माऊली आपल्या एका परावाणीतून बोलून गेले, अष्टपुत्र सौभाग्यवती भाऊ. अश्रुपात चाललाय, बाई खतकन हसली. हसल्यावर ज्ञानोबारायांचे डोळे उघडले. ताई का हसला? म्हणजे आशीर्वाद चांगला दिलाय, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. पण म्हणजे सौभाग्य चाललंय तिरडीवर. म्हणजे झालंय काय? म्हणजे पती चालले, मी सती चालले, पती गेलेत, मी सती चालले, तुम्ही आशीर्वाद देताय अष्टपुत्र सौभाग्यवती भव. म्हणजे काय नाव पतीचं? म्हणजे सच्चिदानंद. सच्चिदानंदाला मरण नसतं. नाही म्हणजे तुमचं अध्यात्म ठीक आहे, सच्चिदानंदाला मरण नसतं, हा फक्त नावाचा सच्चिदानंद आहे, गेलाय सच्चिदानंद. नाही नाही म्हणजे असे कसे जातील? म्हणजे हाक तर मारा ना. मग तिने आहो, नवऱ्याला हाक न आहो म्हणले उठले ना आहो, बाकीचे सुटले पळत. असं कधी पाहिलंच नव्हतं ना, मेले माणूस चित्ता उठवील. अहो जाताना तिने नवरा उठावा म्हणून नाही पाया पडले, जाऊ दे आता जाता जाता संतांचं दर्शन, सहज पाया पडले, वाया नाही गेलं. बरं ज्याला उठवलं तो तो करत नाही बसला काही कुठाने, त्याची लावालावी नाही करत बसला. शके बाराशे बारोत्तरे टीका केली ज्ञानेश्वरी, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. त्या जीवनाला ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहायला लावलं. संत दर्शन वाया जात नाही, संत दर्शन हा लाभ पद्मनाभ जोडीला, देव जोडला जातो. अहो संतांचं दर्शन राहू द्या बाजूला, ज्ञानोबाराय बोलतात विपाळे जरी आठविले चित्ता, सहज जरी त्याची आठवण काढली तरी ते आपुली योग्यता, तरी ते आपली योग्यता देतात. जयाचे संघ भाव संगे ब्रह्मभाव भ्रांताशी, भ्रांत लोकांना सुद्धा ब्रह्मभाव देण्याचं सामर्थ्य महात्म्यामध्ये असतं. सामान्य समजू नका. धन्याजी दिन दरुषण संतांचे, कोणत्या नांदे तया घरी दैवत पंढरीचे, धन्य पुण्य रूप कैसा झाला संसार, देव आणि भक्त तुझा नाही विचार. न वजे वाया काही झाले संतांचे दर्शन. संतांचं दर्शन झालं वाया जात नाही. आणि शुद्ध आचरण, त्रास होईल तुम्हाला पण वाया न वजे. आता मगाशी जाधव सर बोलले, मिलिटरी रिटायर माणूस आहे, माळकरी आहे, सकाळ दुपार असतातच ना सगळे, नाही करावंच लागतं ते. आणि ते माप आहे त्यांना क्षत्रियांना.
जा आतमध्ये ऑफिसमध्ये.
नाही, त्यांनी गोसेवेचं सांगितलं. छाबरिया नावाचा परिवार लोणावळ्यामध्ये आणि उद्योग व्यावसायिक. लग्न झालं, चार माणसं घरात, सासू सासरा, ती आणि तो, ती तो, आणि त्यांना जरा बाहेर व्यवसायाच्या निमित्ताने दौऱ्यावर जावं लागायचं. बाई फार सात्विक, नवीन आलेली सून, त्यांचा स्वतंत्र बंगला, स्वतंत्र त्यांची विहीर, त्याच्यानंतर एक पाणवठा जनावरांसाठी केलेला, सगळ्यांना फुकट पाणी, गाव अख्खं पाणी भरतं. त्याच्यानंतर जनावर जवळ शे दोनशे त्याच्यावर पाणी पितात. आणि मोठा असा जुन्या काळातला बंगला, त्याला गच्ची पण आहे. घरी सासू सासरे, नवरा सारखा दौऱ्यावरच असतो. खूप धार्मिक परिवार. आणि ही बाई देवपूजा वगैरे करणार, कधीतरी गॅलरीमध्ये उभी राहायची आणि ते पाणी भरणाऱ्या बायांकडं आणि त्याचबरोबर पिणाऱ्या गाई वासरांकडे पाहायची, खदा खदा हसायची आणि म्हणायची तेवढ्यानी एवढं तर एवढ्यानी तेवढं. आता ते बाकीचे लोक गरीब होते, म्हणजे यांचंच पाणी भरतोय, फुकट भरतोय आपण, कशाला एवढ्या मोठ्या बाईला हसायचं, श्रीमंत होते खूप. हे सासू ऐकायची, बरं ती दररोज नाही म्हणायची, कधीतरी आवसं कोणवाला. आणि एकदा सासूने असं दंडाला धरलं, हे म्हणले काय म्हणते तर तेवढ्यानी एवढं तर एवढ्यानी केवढं, असा गचका मारायची आणि हस काय त्या देवघरात जाऊन बसायची, तीन तीन तास साधना. असं बऱ्याच वेळा तिने ऐकलं, कुणी सासूने. आणि एकदा तिचा मुलगा म्हणजे हिचा नवरा आला, म्हणजे बाबा तुझी सून, तुझी बायको म्हणजे आमची सून, देवाच्या कृपेने घरात लक्ष्मीच आली, पोरगी काय करील सेवा, अशी सून तुझी सेवा, तुझी बायको म्हणजे आमची सून सेवा करते. पण बाबा हे तिचं पटत नाही, बाया माणसं पाणी भरतात, गाय वासरं पाणी पितात, आपलीच विहीर आहे, आपलाच पाणवठा आहे, हे असं उभं राहतंय येडं असं गॅलरीमध्ये उभी राहते, केस सोडलेली आहे, कधी कधी हसते खादा खादा. आणि मी चार पाच वेळा ऐकलंय बाबा तेवढ्यानी एवढं तर एवढ्यानी केवढं. मी विचारलं तर काही सांगत नाही, तू एकांतात असताना तिला विचार, नाही तर हे केवढ्याला पडायचं, एवढीच गोष्ट सांगतो, आता तेवढं ध्यानात घ्या, वाया जात नाही, त्याच्याबद्दल चांगलं. मग त्यांनी एक म्हणजे आई मी नाही कधी ऐकलं बाबा, तू नाही ऐकलं, तुझ्या बापाने पण नाही ऐकलं, मी ऐकलं, मला ती काही सांगतच नाही. मग एकांतात आल्यानंतर ए मला वचन दे, म्हणजे तुमच्या वचनाच्या पलीकडेच नाही तर वचन काय द्यायचं? नाही म्हणजे मी विचारतो त्याचं उत्तर दिलं पाहिजे. म्हणजे काय बोला, वचन कशाला मागायचं, बोला सांगते. नाही म्हणजे मी ऐकलं नाही, पण आई म्हणते तू गॅलरीत कधीतरी उभी राहते, ती बाया माणसं असतात, पाणी भरत असतात, जनावर पाणी पितात, खदा खदा असते आणि म्हणते तेवढ्यानी एवढं तर एवढ्यानी केवढं. काय अर्थ आहे त्याचा, का असं वाक्य बोलते? म्हणजे जाऊ दे आता नऊ वाजले. नाही म्हणले सांग सांग पटकन सांग, काय कारण आहे ते, मला पण आता जिज्ञासा निर्माण झाली. ती म्हणले अहो भगवंतांच्या कृपेने काय झाले, मला मागचे जन्म आठवतात, फार नाही आठवत, एक जन्म आठवतोय मला. म्हणजे मागच्या जन्मामध्ये मी एक शेतकऱ्याची बायको होते आम्ही आमच्या शेतात काम करत होतो, आम्ही आमच्या शेतात काम करत होतो, ऊन मी म्हणत होतं. आम्ही शेतात काम करायला आलो, जे पाणी पिण्यासाठी आणलं होतं ते संपलं दुपारच. तर नवरा म्हणला फक्त पाण्यासाठी परत घरी जायचं, पाणी घेऊन यायचं, त्यापेक्षा मला ते म्हटले मी अजून आऊत चालवतो, तू पाणी प्यायला घरी जा आणि कळशी भरून पाणी घेऊन ये. त्यांची आज्ञाप्रमाण मानली, मी घरी आले. जवळजवळ दोन किलोमीटर अंतर घर होतं, एवढं अंतर चालत गेले, पाणी पिलं आणि त्यांच्यासाठी परत माझ्यासाठी पुन्हा मी पाण्याची घागर घेऊन आले. पण येताना काय झालं, आमच्या शेताच्या जवळ एक झाड होतं, कुणाची गाय काय माहिती त्या झाडाच्या सावली खाली व्यालेली होती. माझ्या डोक्यावरची घागर पाहिली, गायीने हंबरडा फोडला आणि तिच्या हंबरड्यातून लक्षात आलं की तिला पाणी पाहिजे, म्हणून मी जवळ गेले. आता कळशीत तोंड जात नव्हतं, पण तिला तहान खूप लागली होती. गमीला बिमीला असं पसरट भांडण नव्हतं माझ्याकडे. तिची तहान लक्ष, कारण की व्यालेल्या गायीला भूकही लागते आणि तहानही लागते, कुठल्याही व्यालेल्या. तर म्हणजे मी हळूहळू पाणी सोडलं तोंडात तिच्या, ती पित होती पाणी, बरंच सांडत होतं पण पित होती, तिचा आत्मा शांत होत होता. चांगली मोठी घागर होती. असं करता करता निम्मी घागर संपली, जवळजवळ पाऊण घागर संपली. माझ्या लक्षात आलं की नवऱ्याला पाणी पाहिजे, म्हणून ती थोडं पाणी मी ठेवलं, निघाले. तेवढ्यात त्या गायीने माझी साडी, मागच्या जन्मातलं सांगते नवऱ्याला, एवढं ध्यानात ठेवा, तर ते साडी गायीने धरली तोंडात, म्हणजे अजून तिला पाणी पाहिजे होतं. तर मग मी हळूहळू परत पाणी ओतलं, तिची भावना जाणून मी नवरा विसरले आणि सगळी घागर खाली झाली. आणि व्यालेल्या गायीला सहज एक प्रदक्षिणा मारली आणि बांधावर गेले. नवरा म्हणला, ए आण पाणी, जीव तळमळलाय. तर मी अशी घागर हलवली, मला तास झालाय जाऊन आण, मी ताणीने व्याकुळ झालं, रिकामी घागर. अहो म्हणजे गाय व्यालेली होती, तिला पाणी पाजलं. सर्किट होतं, सायको होतं, एकदम भुकेनी ताणीने व्याकुळ, रुमणं घेतलं, रागाने फेकून मारलं मला. माझ्या जिव्हारी ते लागलं, मी मेले गेल्या जन्मात. गाईला पाजलेली एक कळशी माझी वाया नाही गेली. एका चांगल्या कुळामध्ये मला जन्म मिळाला आणि पुन्हा वयात आल्यानंतर एक तुमच्यासारखं एक पवित्र घर मला मिळालं. तो मला मागचा जन्म आठवतो. एक कळशीने एवढी क्रांती झाली. आता आपलं तर घर, अख्ख्या गावाला विहीर खुली केली आणि हजारो जनावरांना पाणवठा खुला केलाय. मला ते क्लिक होतं, तेवढ्यानी एवढं, तर आता एवढ्यानी केवढं, एवढ्यानी केवढं येते ना ध्यानात. कर्म कोणत्याही जन्मात केलेलं ते वाया जात नाही, लक्षात घ्या. ते थोडं बायपासने जाईल, वाया जाईल. अहो त्या भागवताच्या प्रथम याच्यामध्ये भागवताचं महात्म्य येतं आणि त्याच्यामध्ये धुंदुकारीची कथा येते. आत्मदेव नावाचा ब्राह्मण आहे. आता कथा नाही सांगत, फक्त एक एक वाक्यात. धुंदुली नावाची त्याची बायको आहे, फार विद्वान ब्राह्मण, त्याला संतती नव्हती आणि तो जीव द्यायला गेला. तिथे एक लोक तर महात्मा बाबांसारखा होता. हे म्हणजे कुठं चालला? मला जीव द्यायला. म्हणजे जीव द्यायला का नाही? म्हणजे पोरबाळ नाही. अरे पोरबाळ नाही ते सुखी आहे, आहेत त्यांना विचार.
आहे ते म्हणते ज्यांना नाही ते किती सुखी आहेत, आणि नाही त्यांना असं वाटतं की आपल्याला पाहिजे. असं जास्त जगाचं संसार त्यालाच म्हणतात. नाही नाही म्हणजे तुम्ही ते ते ब्रह्मज्ञान नका सांगू. बरं घरात बायको का जागे घर भरलंय आणि कुणी काय करायला नाही. मला बरं फार विद्वान आहे, आत्म आत्मज्ञानी आत्मदेव नावाचा ब्राह्मण. म्हणजे बघू बरं तुझा हात, आणि हात पाहिला, महात्म्याचा चेहरा पडला. म्हणजे का चेहरा पडला? म्हणजे सात जन्म तुला काहीच होणार नाही. मला आता तर नक्की जीव देतो म्हणला, जीव देणारच आहे पण आता पक्कच सात जन्म नाही म्हणजे काय. बरं त्याच्या दारातल्या झाडाला काही नव्हतं, त्याच्या घरी काय ती गाय होती, ती गाय सुद्धा वांज होती. पण महात्मा म्हणला मला भेटला आणि वाया गेला असं होणारच नाही ना. म्हणजे घर हे फळ घे, तुझ्या बायकोला खायला घाल, संतती होईल. आणि नुसती अशी तशी नाही, खूप चांगली होईल. घरी आनंदाने आला आत्मदेव ब्राह्मण, बायकोला दिलं. बायको संशय, फळाने कुठे पोरं होत्यात का, आणि पोरं झाली तिथे केवढा ताप असतो, अमुक तमुक तमुक. तिने फळ गाईला खायला घातलं, वेळ नाही सांगायला रंगून. त्या गाईला गर्भ राहिला आणि त्याच्यातून गोकर्ण नावाचा महात्मा जन्माला आला. मी कशासाठी बोलतोय? संतांचं दर्शन, आत्महत्या करायला निघालेला आणि सात जन्म नव्हतं, सात जन्म नव्हतं, पण महात्म्याची ताकद आहे. तुला सात जन्म आहे ना, ह्या जन्मामध्ये महात्मा जन्माला येईल तुझ्या पोटी. काय सामर्थ्य आहे लक्षात घे. म्हणजे फक्त पोरं बाळ होणं एवढा संतांचा महिमा नाही, आपलं जीवन आमूलचूल बदलण्याचं सामर्थ्य महात्म्याच्या भेटीमध्ये. धन्य काळ संत भेटी, पायी मिठी पळवितो, संदेहाची सुटली गाठी, झालो पोटी शीतळ. आणि तुमच्या जवळ आहे ना महात्मा, तुमच्या घरातला आहे आणि तुमचा राखणदार आहे. फक्त तुम्ही सांगा ना बाबा, असं जरा थोडं शरण या, द्यायला तयार आहे, पण काय होतं, देव येतो द्यायला आणि पदर नसतो घ्यायला, आता त्याला काय करावं? तर आपली सेवा हा तुमचा पदर आहे, तुम्ही पसरा. आणि भौतिकच वस्तू मागू नका, भक्ती द्या, ज्ञान द्या, वैराग्य द्या, सत्सद विवेक द्या. जगकल्याणाची आमच्या अंतकरणामध्ये हे बाबा आम्हाला धारणा द्या. तुम्ही जी विद्या जगकल्याणासाठी वापरली, आमच्याकडे विद्या आहे नाही आहे, पण तुमच्या ताकदीने आम्हाला हे खूप चांगलं करण्याची ऊर्जा द्या की तुमचं नाव घेत, तुमच्या नावाचा आम्हाला स्वाभिमान वाटेल. माझ्या वडिलांची मिराशी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. आणि म्हणून महाराज बोलतात शेवटच्या चरणात भैरवी लावा.
तुका म्हणे भाव असता नसता, तुका म्हणे भाव असता नसता,
तुका म्हणे भाव असता नसता, तुका म्हणे भाव असता नसता,
तुका म्हणे भाव असता नसता, तुका म्हणे भाव असता नसता,
तुका म्हणे भाव असता नसता,
तुका म्हणे भाव असता नसता सायास करीता नवजे वाया. सायास करीता सायास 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 करीता नवजे वाया. सायास सायास आ नवजे वाया, नवजे नवजे आ आ आ आ.